शासनाकडून वेगवेगळ्या योजना शेतकरी व सर्वसामान्य माणसांसाठी जाहीर केल्या जातात. मात्र योजना जाहीर करताना किचकट कागदपत्र आणि दलालांची एक परिपूर्ण अशी साखळी तयार करून या योजना नुसत्याच नावाला ठेवून लाभार्थ्यांपेक्षा दलाल व प्रशासकीय यंत्रणा यातून अधिक मालामाल होत असल्याचं आजवरचे अनेक अनुभव आहेत. असे फसव्या योजनांपैकी अजून एक योजना म्हणजे शासनानं शेतकऱ्यांसाठी रोजगार हमी योजनेतून मिळणाऱ्या विहिरीचं अनुदान दोन लाखाहून चार लाख केले. त्यामुळं शेतकऱ्यांनी विहिरीकरिता पंचायत समितीकडे कागदपत्र सादर करून देखील मंजुरी मिळत नसून मोठ्या प्रमाणावर प्रस्ताव धूळ खात पडून आहेत. मोफत आणि निशुल्क मिळणारी विहीर मंजूर करण्यासाठी आर्थिक देवाणघेवाण केल्याशिवाय मार्गी लागत नसल्याचा आरोप शेतकरी वर्गातून होतोय. पैसे घेतल्याशिवाय ग्रामपंचायत लाभार्थी अर्जच स्वीकारत नाहीत. बहुतांश पंचायत समिती प्रभारी अधिकारी राज असून कामकाज प्रचंड ढेपाळत चाललं आहे. अधिकाऱ्यांचं वचक नसल्यानं कर्मचाऱ्यांची मनमानी वाढली आहे. शेतकरी नागरिकांना किरकोळ कामासाठी कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात. सध्या पंचायत समिती स्तरावर रोजगार हमी योजनेअंतर्गत विहिरीकरिता शेतकऱ्यांची धावाधाव सुरू आहे. मात्र सर्वच दलाल सक्रिय झाले असून शेतकऱ्यांची विहीर मंजूर करण्यासाठी आर्थिक अडवणूक होत आहे. मात्र याकडं वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष आहे ना नेत्याचं. परिणामी शेतकरी वर्गांमध्ये प्रचंड रोष व्यक्त केला जात आहे. शासनाकडून मिळणाऱ्या मोफत व निशुल्क विहिरीकरिता शेतकऱ्यांची होणारी ससेल होलपट कधी थांबेल असा प्रश्न शेतकरी वर्गातून होतोय. आधी पैसे द्या आणि नंतर विहिरीचा लाभ घ्या ही संकल्पना आमच्या तालुक्यामध्ये सध्या सुरू आहे. स्थानिक यंत्रणेपासून ते तालुक्यापर्यंत सर्व जाळे पसरले असून मागेल त्याला निशुल्क विहीर ही संकल्पना अस्तित्वात राहिली नाही. याकडे कोण लक्ष देणार असे त्रस्त शेतकरी म्हणत.